बाबा, आजीने चावी कुठे ठेवले?
बघूया कुठं ठेवलंय काय. तिचं काय आपण येणार आहे तिला माहित नाही ना. याच्यात आहे का बघू. तर हा ही बघ ह्याच्यात आहे.
<laughs> आजी चावी बघा कुठे ठेवते. तिला माहित होतं वाटतं आपण येणार आहे. नमस्कार, मी एकता. माझ्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी पुन्हा एकदा सगळी कामधंदा सोडून गावाला आली आहे शेती करण्यासाठी. खरं तर मी शेती नाही करत, आजी आणि बाबाच करतात. मी फक्त त्यांचा व्हिडिओ करते. पण ह्यावेळेस मी ठरवलं आहे की त्यांना मदत करायची. मी नेहमी ठरवते पण तसं होत नाही. पण ह्यावेळेस मी पक्क मनाशी केलं आहे की त्यांना मदत करणार. तर आम्ही आलो आहे शेंगदाणे लावण्यासाठी, शेंगदाण्याची शेती करण्यासाठी. तर तेच चाललं आहे. सकाळी आम्ही जरा लवकर आलो त्यामुळे शेंगदाणे लावून झालेत. आता बाबा पाणी घालतायत. तर मागच्या वेळेस मी वांगी नाही, मागच्या वेळेस मी कांद्याचं रोप लावलं होतं आणि त्यातला एकही कांदा आला नव्हता. आणि ह्यावेळेस मी शेंगदाण्यांची वाट लावायला आले. बघूया. शेंगदाणे म्हणजे भुईमुग, भुईमुगाची शेती करतो ह्यावेळेस. काहीतरी नवीन प्रयोग, दरवेळेस काहीतरी नवीन नवीन बाबा असं शेतामध्ये लावत असतात. बघूया ज्याचं पीक चांगलं येईल ते येईल. हळदीचं पण पीक आलं ह्यावेळेस, पण अजून हळद सुकली नाही, ती काढायला जानेवारीच लागेल. तर मग जानेवारीमध्ये काढू. इथे बाबांनी ओळी पाडून घेतल्या होत्या. त्यानंतर तात्यांनी खत टाकायला सुरुवात केली. आम्ही सध्या सेंद्रिय खताचाच वापर करतोय, जेणेकरून पिकांना काही नुकसान होणार नाही आणि सेंद्रिय खत हे पिकांसाठी खूप चांगलं असतं.
लाईनीत लाईनीत. का?
त्यानंतर खत टाकून झाल्यानंतर मी शेंगदाणे लावायला सुरुवात केली. एक एक दाणा वेचून मी लावत होते. काम सोपं होतं पण ते माझ्यासाठी खूप असा एक टास्क वाटत होता. तर हे शेंगदाणे होते ते आम्ही ह्या ओळींमध्ये लावले आहेत. आजी नेहमी माझा मजाक उडवत असते. आजी, तुला माहिती नाही तुझ्या लेकीचे किती फॉलोअर्स आहेत युट्यूबला. मग सबस्क्राईब किती लोकांनी केलंय मला, हजारच झालेत.
तुम्हाला आजीचा वाढदिवस टाकला होता, सगळी लोक या निघाली होती.
मग
इथं आजी अचानक काय करेल, तुम्ही तिकडे टाकलेला मला ठाऊक आहे.
मग बघ तुझ्या नातीची केवढी ओळख आहे, हजार लोक तिला ओळखतात. तर हे शेंगदाणे मी इथे एक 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 असं पेरलंय काही अंतरावरती. त्यानंतर त्यांना आता पाणी घालते. इथे पाण्याचा पाईप आहे सोडून दिलाय, तर पाणी घालते. आणि तिकडे आजी आणि बाबा आहेत ते वणवा विझवत आहेत. थोडासा लावला होता गवत जाण्यासाठी, तोच विझवत आहेत. तर आता हे पाणी वगैरे घालून झाल्याच्या नंतर बघूया पुढची प्रोसेस. मागच्या वेळेस जो मी कांदा पेरला होता तो काय आलाच नाही, त्यामुळे मी ह्या साईडला पेरला होता. आता तिथे शेंगदाणे लावतात बाबा. आणि आता ह्या साईडला बाबांनी नवीन कांद्याचं पीक घेतलंय, तर ते छान आले. हे कांद्याची रोपं छान आली आहेत. तर आता माझं सगळं वरचं आवरून झालंय. भुईमुगाच्या शेंगांचं सगळं, ते भुईमुगाच्या शेताचं सगळं झालंय आवरून. तर मी आता इथे हळदीमध्ये पानं घ्यायला आले, थोडीशी पानं घेईन आणि घरी जाईन वरती आजीशी गप्पा मारायला. आजीच्या बागेची थोडी काटछाट केली होती, त्यामुळे जरासं आता खूप असं क्लीन वाटतंय सगळीकडे. आणि हे किती फुल छान आहे, किती छान फुल. ह्याला मेक्सिकन सनफ्लॉवर बोलतात. तर आजीने कुठून तरी ह्याच्या बिया आणल्या होत्या आणि ते लावले, तर किती छान वाटतंय ते. तर मग मी आता इथे थोड्याशा कळ्या घेऊन जाते चिपळूणला, उद्याला पूजेसाठी होतील त्या. याचबरोबर मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.